बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण 25. रात्रीच्या अभ्यासाची शाळा सुरू झाली. माझ्या अंथरुण पांघरुणाची नेहमीच पंचाईत. घरात असलं की दोन तीन जुन्या पाण्या वाकळा होत्या. एक एक वाकाळ आनंदाच्यात, माझ्यात आणि तात्याच्याच असायची. रानात वस्त्या झाल्यानं त्या वाकळा तिथं तिथं रुदावल्या. माझ्या अंगावर काहीच नव्हतं. आईनं दादांच्या धोतराचा अंगभर असा फाळका काढून दिला. जुनं पोतं उसवून त्या अंतराला दिलं. नामा मंडळी शाळेत असायची. मी खजील होई. अस्वल्याचा नामा माझ्या बाजूनं असायचा. त्याचीही गरिबी, गरिबीचं चटकं त्याला माहीत होतं. पिंगळ्या आणि लिंबाऱ्याचा नामू माझा अंथरूण चेंडूसारखं उडवायचे. गुरुजी आले की त्यांची तोंड काळी पडायची. त्यातल्या त्या चावडीची पाळी आमच्यावरची सपली होती. एका अडतीतनं सुटका झाली होती. कसं मोकळं चाकळं वाटत होतं. नाहीतर नेहमी चावडी पायात जखडलेली असायची. आमचं सहावी सातवीचं वर्ग वरच्या शाळेत एकत्रच अभ्यासाला असायचे. सातवीचे शिक्षक तासभर यायचे, झोपायला घरी जायचे. आमचे गुरुजी एखादा तास घ्यायला यायचे. आम्हाला अभ्यासाला बसवायचे आणि झोपायला घरी जायचे. दुसरीला शिकणारे परगावचे एक शिक्षक होते. ते तरुण, उंच, निमगोरे होते. पान खायचे, थोडे रंगबाज वागायचे. ते झोपायला शाळेत यायचे. सातवीच्या वर्गातली मुलं मोठी होती. नायकाचा आकाराम, महिमा पाटलाचा ज्योती, लगारवाडीचा दत्ता लगारे ही अशी मुलं अंगापिंडानं घणघणीत, दिसायला थोराड दिसायचे. त्यांना त्या मास्तरांचं वागणं पसंत नव्हतं. त्यांच्याविषयी त्यांचं मत चांगलं नव्हतं. एवढ्या चांगल्या शिक्षकात तंबाखूत बंबाखू उगवल्यासारखं वाटत ते. गावातही त्यांच्याबद्दल बरं मत नव्हतं. एक दिवस रात्री आमचा अभ्यास संपला. कुणी आपल्या चिमण्या विझवल्या, कुणी कंदील घालवले. सारे नेहमीसारखे झोपले. त्या दिवशी ते शिक्षक थोडे उशिराच आले होते. तेही झोपले. साऱ्यांचे डोळे लागले. शाळेत अंधार होता. मध्यान रात्रीला कसला तरी आवाज आला. आम्ही खडबडून जागे झालो. कुणीतरी खुर्चीवर टेबलावर रुळानं मारीत असल्याचं जाणवलं. आम्ही घाबरलो. चोर आलेत म्हणून भयभीत झालो. मुटका होऊन पडलो.
आकुळ्याच्या बंडानं धिटाईनं कंदील लावला. सारी पोरं भीतीनं ओरडत होती. मी कंदिलाचा उजेड इकडं तिकडे फिरवून पाहिलं तर मास्तर आपल्या जाग्यावर नव्हते. मग जास्तच भीती वाटली. शोधून पाहिलं तर दाराला आतून कडी होती. मास्तर बेपत्ता. सातवीची मुलं उठली होती. फक्त तिघे तोंडावर पांघरून घेऊन घोरत झोपले होते. बंडानं त्यांना हलवून उठवलं. ते डोळे चोळीत म्हणाले, काय रे काय? अरे मगाशी कोणी इथं धुडगूस घालीत होतं. चोर होतं काय? कुणास ठाऊक, मास्तर बी नाही जाग्यावर. कोणी पळवून नेलं काय मग? बघा तरी. आकाराम, ज्योती, दत्तू उठले. ते मास्तरांना शोधू लागले. तेव्हा मास्तर पोस्टाच्या पेटीच्या पाठीमागे लपले दिसले. आकाराम म्हणाला, काय हो गुरुजी, असं काय लपलायसा? आकाराम, कोणीतरी मला मारीत होतं. मास्तर पुढे येत म्हणाले, मग आम्हाला उठवायचं नाही का? लई लागलंय का? दत्ता लगारे, नाही, टेबलाखाली लपलो तो म्हणून दोनच रूळ लागले. आम्ही सारे गोंधळून गेलो. पण एक शंका मनाला चाटून गेली. एवढा दंगा झाला, सारी पोरं उठली आणि हे तिघेच कसे घोरत तोंडावर पांघरून घेऊन झोपलेत? आतून दाराला जशी तशी कडी. माझी शंका बरोबर होती. नंतर कुजबूज सुरू झाली की त्या तिघांनीच कट करून हे काम केलं होतं. नंतर मास्तरांनी सरळ बदली करून घेतली. कुठल्या तरी लांबच्या गावाला त्यांना टाकलं होतं. आम्ही आमच्या गुरुजींना सांगून रात्रीच्या शाळेची जागा बदलून घेतली. म्हणालो, सातवीच्या पोरांसंग आमची शाळा नको. खालच्या शाळेच्या माडीवर आमची रात्र अभ्यासाची शाळा सुरू झाली. पिंगळ्या म्हणाला, इथं भूत आहे म्हण, ते रात्रीचं सगळ्या वर्गात फिरतं. वाऱ्यानं पत्रा वाजला तरी भूत आल्यासारखं वाटे. रात्रीचं येताना बाहेरच्या बागेतच थांबत असू. सगळे आले की मग दार उघडायचं धाडस करीत असू. जायचं झालं तर सगळे मिळून बाहेर पडत असू. गुरुजी आले की मग भीती कमी होई. खुट्टाळे गुरुजी झोपायलाच असायचे, तरीही रात्री तोंडावर पांघरून घेऊन कंदिलाच्या उजेडात वाचत बसत असू. इकडं तिकडं पाहायला छाती होत नसे. रस्त्याकडेलाच खालची शाळा होती. रात्र अपरात्री रस्त्यानं कुणी जात असलं तरी त्या पावलांच्या आवाजानं आम्ही हातपाय पोटाशी मुटकुळा करून झोपत असायचो. एकमेकाला चिकटून झोपायचो.
अशातच महात्मा गांधींचा खून झाल्याची बातमी घोंगावत आली. कुणी बामणांनी खून केला असं जिकडं तिकडं झालं. नाही नाही त्या अवयीवर अवयी उठू लागल्या. आमचा गाव तसा आडवळणी, दूर तिन्ही डोंगरांनी वेढल्या वारणेच्या काठीनं अंधारा. तिथून कुठंच जवळ शहर नव्हतं की म्हणावी तशी सुधारली मोठी बाजारपेठी नव्हती. 50-60 मैलावर कुठंतरी कोल्हापूर होतं. उगवतीच्या बाजूला दोन डोंगर खिंडी ओलांडून गेलं की कुठंसं इस्लामपूर होतं. बाहेरच्या जगातली कुठलीही वार्ता लवकर कळायला कितीतरी दिवसांना डोंगर ओलांडावे लागेत. पण महात्मा गांधीच्या खुनाची वार्ता खेडोपाडी कळ दाबावी तशी पोचली होती. या वार्तेनं लोक सैरभैर झाले होते. नुकतंच कुठं स्वातंत्र्य मिळालं होतं. अर्ध्या पंचावर ज्यांनी इंग्रजांना समुद्र पार घालवण्याची घोषणा केली होती, खेडोपाडी चळवळ पेटली होती, ज्यांच्यामुळं गोरासाहेबाला हा देश सोडून जावं लागलं होतं, त्यांचीच हत्या झाल्याचं लोकांना सहन झालं नव्हतं. आम्ही लहान मुलांनीही महात्मा गांधी की जय म्हणत लेंगे स्वराज्य लेंगेच्या घोषणा दिल्या होत्या. त्या आम्हा मुलांनाही खूप वाईट वाटलं. गांधीबाबा गेल्याचं दुःख सर्वांनाच होतं. पण नंतर जे महाभारत घडत चाललं त्यानं गावं हादरून गेली. कुठं कुठं बामणांची घरं जाळायला लागलीत अशा बातम्या कानावर येऊ लागल्या. चव्हाट्यावर हीच चर्चा. तिकाटण्यांना दुसरा विषय नव्हता. घराघरात हळू आवाजात हेच ऐकायला मिळे. शेताभातात हेच वारं आदळत होतं. कोणी म्हणालं बिळाशीच्या बामणाचं घर जाळलं. दुसरी बातमी येऊन आदळली, फिपिऱ्याच्या जॉकीचं घर पेटवलं. पाठोपाठ बातमी येऊन धडकली, चरणाच्या भटाचं घर जाळून खाक केलं. कुठं बामणाच्या घरातल्या कागदपत्रांना आग लावली असंही ऐकायला मिळालं. शिराळ्याची बामण आळी लोकांनी जाळली, पेटवून दिली अशा बातम्यांचं वादळ येऊन आदळत होतं. बिळाशीला तसंच घडलं होतं. आमचे बालजीव घाबरून जायचे. आमच्या गावात ब्राह्मणांची घरं होती. त्यांना उभं वारं सुटलं. काय होणार कळत नव्हतं. आमचा गाव शांत होता. कुणी असलं अघोर कृत्य करणार नव्हतं. सर्वांशी खेळीमेळीचे संबंध होते. गावच्या लोकांनी त्यांना धीर दिला. आमच्या गावाच्या हातून असं काही घडायचं नाही असं सांगितलं. तरीही त्यांना धीर लागत नव्हता. माथे फिरू कुणीतरी हवा सोडून दिली. बामणांनी गांधी मेले म्हणून पेढे वाटले.
पण आमच्या गावच्या लोकांची डोकी शांत होती. त्यांनी असलं काही डोक्यात शिरू दिलं नाही. पण परगावच्या लोकांचा हवाला कुणी द्यायचा? शिवाय आमचा गाव तसा एका दंडीचा होता. एका आड्याखाली जणू नांदणारा आमचा गाव होता. अधेमध्ये एखादं ब्राह्मणांचं घर लागे. घराला घर लागून चिबडासारखं भरलेला गाव होता. चौकटला चौकट होती, आढ्याला आढ होतं, पाखाडीला पाखाडी लागून होती. या टोकाच्या घरात उंदीर शिरला तर माळ्यावर माळं ओलांडीत दुसऱ्या तिसऱ्या गल्लीच्या टोकाला जाईल. दाराला दार ठेचून होतं. एका घराला आग लागली तर सगळा गाव तरकटत जाईल. घरं जाळणारे रात्री अपरात्री येतात. माणसं सामसूम झाली की आग लावतात. कुठं कुठं तर दिवसा ढवळ्या चुडी लावल्या जातात असं ऐकिवात होतं. शाळेत पिंगळ्या म्हणाला, रात्री आमच्या गल्लीला कुणीतरी माणसं आली होती. आमच्या बारकुल्या जीवाला भीती वाटू लागली. रात्रीच्या शाळेला जायला टाळाटाळ करू लागलो. एक एक जण गळत गेलं. मीही माझा हातरून हळूच शाळेतनं घरी आणलं. घरीच अभ्यास करू लागलो. दादा विचार करायचे, आमचंच गाव अजून शाबूत हाय. कुकुडचं टग्गे गावोगावची घरं पेटवीत जात्यात म्हण. आपल्याही गावाला डाग लावणार नाहीत कशावरनं? आपण आपलं हुशार न असलेलं बरं. आमच्या घरासमोरच किंकाचं घर होतं. अधेमध्येच विष्णू भटाचं सावकारवाडा, हरित्र्यंबकाचं घर होतं. एका घराला आग लागली तर सहारी आळी तरकटत जाईल. आमच्या नलगेवाड्याला वळचणीला वळचण लागून किंकाचा वाडा होता. त्याला आग लावली तर नलगेवाड्यांची घरं जळून भस्मसात होतील. कंठापूर आळी जळून खाक होईल. ज्याच्या त्याच्या काळजात हीच धडकी भरलेली. आयुष्यभर राबवून किडूक मिडूक मिळवून कसे तरी उभे केलेले संसार डोळ्यान देखत राख होऊन जातील याचं भय सर्वांना पोखरीत होतं. तरीही वाटे आमच्या गावची बामणं चांगली आहेत. शिवाय किंका तर काँग्रेटाला सामील, मग त्यांचं घर कशाला जाळतील? उगाच असा आधार वाटायचा. तरी आमचे दादा भावकीला म्हणाले, ये प्रसंग सांगून येत नाही. आग इजवायला घागरी, हंड, रांजान, गाडगी मडकी पाण्यानं भरून ठेवा. जागसूद झोपा. बिनघोरी राहायचं नाही. शिवाय कुऱ्हाडी तयार ठेवा. त्यावर लोळ्या मास्तर म्हणाले, कुऱ्हाडी कशाला? भडकलीच आग तर वारं घात करील, आपल्या घराला झळ लागेल. आपल्या घराला आग भडकू नये म्हणून घराची आडी तोडायची, वास पाकाड्या बाजूला करायच्या, म्हणजे आगीनं आग पुढे यायची नाही, पुढची घरं वाचतील. पाण्याचा मारा करायचा. ऐन वक्ताला सुदबुद्धीनं वागायचं.
आलं आलं ध्यानात, हो तसंच करायला हवं, लोळे मास्तर म्हणाले. शिवाय तुमचं घर तर किंकाच्या घराला लागून आहे. तुम्ही 4-8 दिवस रजा काढा चाळची. कुठं खुट्ट झालं की सारी आळी जागी होई. कुठं कुत्री भुंकली की आमच्या काळजात धडधड वाढे. असं हातरुणाला पडलं की डोळ्यांसमोर ब्राह्मणाची सारी घरं येत. त्या माणसांना काय काय वाटत असेल याचे विचार येत. ह्या इथली ही माणसं कुठं आणि ते खून करणारे कुठं, दिल्ली कुठं आणि भेडसगाव कुठं, असे प्रश्न उभे राहत. खरे तर ही माणसं आपल्यासारखीच, कुठं जात येतही नाहीत. किंकाची माणसं आपल्या कुंटरात गुंतलेली. कधी कोल्हापूरला गेलीत की कुठं काचेचं कंदील आण, कसलं कसलं देवादिकांचं फोटो आण, असलंच काहीतरी करीत. राम कंटू तर एवढा एवढासा, आमच्यागत पुस्तकात डोकं खुपसून बसणारा, आपल्याच तंद्रीत असणारा. त्याची आई आपली एकटीच एवढ्या जंगवाड्यात, ती आपलं देवघर सोडून बाहेर नसते. विष्णू भट गरीब माणूस, दोन गावची भटकी करून शिकायला असणाऱ्या पोरांना काही कमी पडू न देण्यात दंग. गुंडूबाळाचं घर तर पंचांगावर तरललं. सारी भुताटकी चुकलेल्या म्हशी त्यांच्या पंचांगानं गवसायच्या. महादूभट आडाचं पाणी वडता वडता माणसात रमण्यात आनंद मानणारा भटक्या माणूस. येऊन जाऊन बाबूराव वकील मात्र तालुक्याला जात येत. त्यांचा थोरला मुलगा सांगलीला शिकायला होता. तो सुट्टीला आला की त्याच्या डोक्यावर काळी टोपी दिसायची. तो कसल्या तरी संघात जातो असं माणसं म्हणायची. पिलूभट, दिग्गूभट ही तशी सरळ माणसं. दारातल्या कुत्र्याला हाड म्हणायला भिणारी मंडळी. डोळ्यात पेंग भरताना डोक्यात उगाच या माणसांचा घोळ सुरू असायचा. एका रात्री एकाएकी दंगा झाला. मी घाबरून डोळं उघडलं तर आमच्या तडक्यातनं केवढा मोठा जाळाचा उजेड पडलेला दिसला. दादा उशाची कुऱ्हाड घेऊन तडक्याकडे धावले. आम्ही उठून बघितलं तर समोरनं किंकाचं घर धडाडा पेटायला लागलं दिसलं. सगळ्या गल्लीभर उजेड पडलेला होता. आळी जागी झाली. माणसं घरातली भांडी घेऊन पाण्याचा मारा करू लागली. कुणी हाताला घावल त्या घागरी बादल्यांनी पाणी मारू लागली. पण घर धडाधडा पेटतच होतं. केवढ्या ज्वाळा भडकत होत्या. दादा किंकाच्या दाराकडे धावले. माणसं आत गावलीत की काय बघितलं. माणसं आत नव्हती, ती आधीच बाहेर धावली होती. गल्लीतला भकाजी म्हणाला.
आगा आगा, कुणी पाणी मारा. पोरानू, तुम्ही तळ्याच्या पाण्यासाठी रांग धरा, बाकीच्यांनी नलग्याच्या आणि नायकाच्या घरावर चढा. आधी आडी कुराडून तोडा, नाही तर सगळ्या गल्लीचा डोंबाळा उडल. काही तरणी ताटी माणसं दोन्ही घरावर चढली. घरावरची कौलं काढली, वासं उचकडलं, आडी तोडली. कुणी पाण्याचा मारा करीत होतं. बाया माणसं घरात असल नसल ते पाणी आणून गडी माणसांना देत होती. मी मातीची घागर घेतली, तळ्याच्या रांगेत सामील झालो. पोरं टोरं घावलत्यानं पाणी आणीत होती. पाण्याचा मारा होत होता, पण आग आटपत नव्हती. आतलं कंटुराचं राकेलाचं डबं फुटत तसं आग जास्तच भडके. सगळ्या घराला आगीनं वेढा दिला होता. आतलं सामान पेटत होतं, माणसं हळहळत होती. रातभर सारा गाव झटत होता, पण आगीपुढं कुणाचं काय चालत नव्हतं. सकाळचं फटफटीत झालं तवा सारं घर जळून धगधगत होतं. सकाळी जळलेलं घर बघायला साऱ्या गावाचं धावणं पडलं. माणसं बघत चुकचुकत जो तो माणसं कुठं आहेत म्हणून विचारी. सगळ्यांच्या जीवाला चरका बसला होता. अजूनही आत काय काय जळतच होतं. माणसं हळहळत. हे होईल असं माणसांना वाटायचं. किंकाच्या माणसांना सांगितलं होतं, तुम्ही थोडं दिवस घर सोडा, माणसाचं मन सांगता येत नाही. किंकाच्या माणसाने गायकवाडांच्या घरात आसरा घेतला होता. जी सावलीची शिवाशिव झाली तरी आंघोळी करून सुवळी व्हायची, ती किंकाची सून चुलीजवळच्या खोपड्यात बसली होती. घाबरून तिच्या जीवाचं पाणी पाणी झाले होतं. रामकंटूची आई आमच्या तडक्याच्या घरात जीव मुठीत धरून वाडा सोडून बसली होती. किंकाचं घर पेटल्याचं कळल्यावर तिचं अंग थरथर कापत होतं. आई धीर देत होती. तिला हुडहुडी भरली. आईनं मळकी वाकाळ अंगावर घातली तरी ती थडथड उडत होती, भ्यायली होती. किंकाचा इतक्या डुयाचा संसार जळला होता. कापडं चोपडं जळून खाक झाली होती. कंटुराची राख झाली होती. देवादिकांचं फोटो झुलता झोपाळा आगीनं गिळून टाकला होता. सारी राख झालेली माणसं पाहत होती, तरीही विचारत होती, त्यो बोलका फोनही जळला? फोनो जळल्याचं दुःख सर्वांना जास्त वाटत होतं, कारण ते एक माणसासारखं गाणारं बोलणारं अद्भुत माणसांना पाहायला आणि ऐकायला मिळालं होतं. आया बाया घर जाळणाऱ्याविषयी म्हणत, मुडद्याने फोनू सोडून सारं घर जाळायचं नाही काय? पार राख करून टाकली तिची.
आम्ही पोरही इकडून तिकडं जळत घर पाहत होतो, वाकून वाकून पाहत होतो. ज्या घरात काँक्रीटवाल्यांचा राबता होता, पत्री सरकारवाल्यांनी वाईट माणसांना पत्र्या ठोकल्या होत्या, ते घर जाळण्याचं लोकांनी धारिष्ट्यच कसं केलं असं माणसं बोलत. गावातली बाकी घरं शाबूत होती. किंकाच्या वाड्याच्या जळलेल्या भिंती फक्त उभ्या होत्या. आमचा नलगेवाडा वाचला होता. लोळ्या मास्तराचं घर वाचलं होतं. रामकंटूची आई भीतीच्या दडपणाखाली अजून होती. अंगावरच्या पातळा निशी आलेली ती. अंघोळ पाण्याची धड सोय नव्हती. आपल्या वाड्याकडे जायला धजत नव्हती. पण आमचं घर म्हणजे कोंबड्याच्या खरुड्यासारखं. कोंबड्या कुकड्याची, शेळी कोकरांची घाण ढाण असलेलं. तरी मी लुटून चक ठेवीत होतो, पण लेंड्या मुताचा वास यायचाच. रामकंटूची आई वाड्याकडे निघाली तेव्हा दादांना म्हणाली, एकटी कशी राहू त्या एवढ्या मोठ्या वाड्यात? भीती वाटते मला. चंद्रू, तू झोपायला येत जा तिथं, दिवस कसा तरी घालवीन. दादांची पंचायत झाली. रानमाळ सोडून गावात झोपून कसं चालायचं? पण रामकंटूची आई ही शेताची मालकीण आहे. या जळीतानं घाबरली या. आपण सोबतीला गेलं नाही तर दुसरं कोण जाणार, असा दादांना विचार पडला. दादांकडून शब्द घेतला आणि मगच रामकंटूच्या आईनं आमचं घर सोडलं. ती गेल्यावर आमच्या घराला जरा बरं वाटलं. ती होती तेव्हा तिचाही कोंडमारा आणि आमचाही कोंडमारा. आम्हाला फार अवघडून जायचं. एखाद्या कोंबडीनं झोप्यात बुळकुंडी केली की आम्ही फार वरमून जायचो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.